अठरा हजार कोटी रुपये. इन्फोसिस एवढी प्रचंड रक्कम एका नवीन प्रोजेक्ट किंवा नवीन कंपनीला विकत घेण्यासाठी नाही, तर स्वतःचेच शेअर्स परत खरेदी करण्यासाठी वापरणार आहे. कोणतीही कंपनी स्वतःच्या शेअर्सवर एवढा मोठा खर्च का करेल आणि याचा तुमच्या आमच्यासारख्या गुंतवणूकदारांना नेमका काय फायदा होणार? चला, यामागील संपूर्ण स्ट्रॅटेजी काय आहे ते सोप्या भाषेत समजून घेऊयात. सगळ्यात आधी शेअर बायबॅक म्हणजे काय हे आपण समजून घेऊयात. सोप्या भाषेत जर सांगायचं झालं तर कंपनी काय करते, स्वतःचेच शेअर्स पुन्हा खरेदी करते. कंपनीने आधी जे शेअर्स लोकांना विकलेले आहेत तेच शेअर्स आता कंपनी मार्केटमधनं परत विकत घेणार आहे. या प्रक्रियेला शेअर बायबॅक असं म्हटलं जातं. आता हा शेअर बायबॅक जो असतो तो सहसा दोन पद्धतीने केला जातो. पहिलं म्हणजे टेंडर ऑफर. यामध्ये कंपनी काय करते, एक निश्चित किंमत जाहीर करते आणि सांगते की आम्ही बाबा या किमतीला आमचे शेअर्स परत घेणार आहोत. ज्यांना ज्यांना शेअर्स विकायचे असतील ते या किमतीला आपले शेअर्स कंपनीला पुन्हा विकू शकतात. दुसरी पद्धत आहे ती म्हणजे ओपन मार्केट बायबॅक. यामध्ये कंपनी काय करते, स्टॉक एक्सचेंजमधून मार्केटमध्ये जो काही करंट प्राइस चालू आहे शेअर्सची त्याला हळूहळू शेअर्स खरेदी करत जाते. सध्या इन्फोसिसने काय सांगितलंय की आपली शेअर बायबॅक ही टेंडर ऑफरद्वारे होणार आहे. आता ही जी काही इन्फोसिसची बायबॅक प्रक्रिया आहे त्याबद्दल आपण थोडक्यात माहिती बघूया. कंपनीच्या शेअर खरेदीची किंमत जी आहे ती प्रति शेअर अठराशे रुपये त्यांनी ठरवलेली आहे. ही किंमत सध्याच्या शेअरच्या किमतीपेक्षा साधारणपणे वीस टक्के जास्त आहे. म्हणजे तुमचे शेअर्स मार्केटमध्ये जर पंधराशेला विकले जात असतील तर कंपनी तुमचे शेअर्स अठराशे रुपयाला खरेदी करेल. याचा थेट फायदा गुंतवणूकदारांना होणार आहे. यामध्ये कंपनी काय करणार आहे तर दहा कोटी शेअर्स परत विकत घेणार आहे, ज्याची एकूण रक्कम अठरा हजार कोटी रुपये होती. सध्या कंपनीनं याची रेकॉर्ड डेट जाहीर केलेली नाही, पण जेव्हा ती जाहीर होईल तेव्हा त्या दिवशी कंपनीचे शेअर होल्डर्स जे लोक असतील त्यांना फक्त या बायबॅकचा फायदा घेता येईल. आता एक महत्त्वाचा प्रश्न राहतो तो म्हणजे कंपनी एखादी असेल तर ती शेअर्स बायबॅक का करेल? तुम्हाला वाटत असेल की कंपनीकडे जास्त कॅश असणं हे चांगलं असतं, बरोबर? मग ती कॅश जी आहे ती शेअर होल्डर्सला परत का द्यायची? यामागे सुद्धा कंपनीची स्ट्रॅटेजी असते. ते काय काय आहे ते आपण एक एक करून बघूयात. पहिलं आहे ते अतिरिक्त कॅशचा वापर. कंपनीकडे जर खूप कॅश पडून असेल तर ती बँकेत ठेवून जास्त फायदा होत नाही. अशा वेळी कंपनी काय करते की पैसा बायबॅकद्वारे शेअर होल्डर्सला परत देते. दुसरं कारण म्हणजे जेव्हा कंपनी स्वतःचे शेअर्स खरेदी करते तेव्हा मार्केटमध्ये एक सकारात्मक संदेश जातो की कंपनीला स्वतःच्या भविष्यावर, स्वतःच्या कामगिरीवर पूर्ण विश्वास आहे. तिसरं कारण म्हणजे मार्केटमधनं जेव्हा शेअर्स परत घेतले जातात तेव्हा उपलब्ध शेअर्सची संख्या मार्केटमध्ये कमी होते, त्यामुळे earning per share E P S जे आहे ते वाढतं, त्यामुळे कंपनी आर्थिकदृष्ट्या अधिक सक्षम दिसू लागते. चौथं आहे ते म्हणजे काही वेळा शेअर्सची किंमत खूप खाली आलेली असते. जेव्हा बायबॅक कंपन्या करतात त्यावेळेस शेअर्सच्या किमतीला काही प्रमाणात ते आधार देतं आणि ती शेअर्सची किंमत जी आहे ती स्थिर ठेवण्यासाठी मदत करते.
आता तुम्ही म्हणाल की इन्फोसिसनं बायबॅक करण्याची ही काही पहिली वेळ आहे का? तर नाही. याआधी त्यांनी दोन हजार सतरा, दोन हजार एकोणीस आणि दोन हजार एकवीसमध्ये देखील बायबॅक केलेला आहे. पण यावेळी बायबॅक करण्यामागं दोन प्रमुख कारणं आहेत. त्यातलं पहिलं म्हणजे ग्लोबल I T industry जी आहे त्यामध्ये सध्या थोडीशी मंदी आलेली आहे. नवीन डील्स मिळवण्याचा वेग जो आहे तो कमी झालेला आहे. अशा वेळी गुंतवणूकदारांना खुश ठेवणं, त्यांच्यामध्ये विश्वास टिकवून ठेवणं हे कंपनीसाठी महत्त्वाचं असतं. याचा अर्थ I T कंपन्यांसाठी पुढे धोका आहे असा होतो का? इन्फोसिसचा हा निर्णय या धोक्याची तयारी आहे की संधी, हे आता येणारा काळच ठरवेल. दुसरं कारण म्हणजे अमेरिकेमध्ये व्याजदर कमी होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे विदेशी गुंतवणूकदार भारतासारख्या बाजारामध्ये पुन्हा पैसे गुंतवतील. अशा वेळी बायबॅक केल्यानं इन्फोसिसच्या शेअर्सची किंमत, मागणी दोन्ही वाढण्यासाठी मदत होऊ शकते. आता गुंतवणूकदारांना या बायबॅकचे फायदे तोटे काय होणार आहेत ते थोडक्यात बघूयात. पहिला फायदा म्हणजे तुम्ही तुमचे शेअर्स जे आहेत ते जर टेंडर केले तर मार्केट प्राईसपेक्षा जास्त किमतीला तुम्हाला थेट कॅश मिळेल. दुसरं म्हणजे ई पी एस वाढल्यानं भविष्यामध्ये शेअर्सची किंमत वाढण्यामध्ये मदत होते. तिसरा फायदा आहे काहीसा तुम्हाला त्यामध्ये टॅक्स बेनिफिट होतो, पण आता मात्र हा टॅक्स बेनिफिट थोडासा कन्फ्युजिंग आहे, त्यामुळे त्याचा थोडासा तुम्ही व्यवस्थित अभ्यास करा आणि मगच शेअर्स बायबॅकमध्ये सहभागी व्हायचं की नाही हे ठरवा. कारण काही वेळा डिव्हिडंडवर लागणाऱ्या टॅक्सपेक्षा बायबॅकवरचा टॅक्स जो आहे तो कधी कधी गुंतवणूकदारांसाठी फायदेशीर ठरतो, ते एकदा तुम्ही चेक करून घ्या. हे झाले फायदे. पण आता सगळं काही अगदी छान छान आहे का? तर नाही, काही काही थोडेसे याच्यामध्ये तोटे सुद्धा आहेत. पहिला तोटा म्हणजे केवळ ज्यांचे शेअर्स कंपनी स्वीकारते त्यांनाच थेट फायदा होतो. दुसरं म्हणजे कंपनीकडील कॅश कमी होती, भविष्यामध्ये जर एखादी मोठी संधी आली तर कंपनीकडे कॅश कमी असते. तिसरा तोटा की कधी कधी बायबॅकमुळे आलेली तेजी जी असते शेअरच्या प्राइसमधली ती तात्पुरती असते. ओके, सो कंपनीची मूळ कामगिरी जरी सुधारली नाही तरी शेअर पुन्हा एकदा खाली येऊ शकतो. बायबॅकची घोषणा झाली म्हणून डोळे झाकून लगेच गुंतवणूक करणं किती धोकादायक ठरू शकतं हे तुमच्या लक्षात आलं असेल. आता थोडक्यात जर सांगायचं म्हटलं तर बायबॅक हा कंपनीकडून शेअर होल्डर्सला दिलेला एक कॅश रिवॉर्ड आहे आणि आम्हाला आमच्या कंपनीच्या भविष्यावर विश्वास आहे असा मार्केटमध्ये दिलेला एक संकेत आहे. एका बाजूला इन्फोसिसचा बायबॅक जो आहे तो गुंतवणूकदारांसाठी फायद्याचा आहे, पण याचा अर्थ असा नाही की शेअर लगेच रॉकेटसारखा वाढणार आहे. सगळं काही कंपनीच्या भविष्यातल्या कामगिरीवर अवलंबून असेल. त्यामुळे गुंतवणूकदारांनी बायबॅककडे एक सकारात्मक पाऊल म्हणून फक्त पाहिलं पाहिजे. कुठलाही निर्णय जर घ्यायचा असेल तर तो मात्र विचारपूर्वक घेतला पाहिजे. सध्या तुमच्याकडे इन्फोसिसचे शेअर्स आहेत की नाही हे फक्त तुम्हाला माहिती आहे, पण जर तुमच्या पोर्टफोलिओमधील एखाद्या कंपनीने बायबॅक जाहीर केला तर तुम्ही काय कराल? तुमचे शेअर्स विकाल की लाँग टर्मसाठी ते ठेवाल? हे कमेंट्समध्ये आम्हाला नक्की सांगा. शेअर बायबॅकबद्दलची ही सविस्तर माहिती जी होती ती तुम्हाला कशी वाटली हे देखील आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, जर तुम्हाला अशाच प्रकारे शेअर मार्केटमधल्या अवघड गोष्टी सोप्या भाषेमध्ये समजून घ्यायच्या असतील तर Paisapani चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि बेल आयकॉन नक्की दाबा, कारण त्यानंतर तुम्हाला जे काही व्हिडिओ आम्ही अपलोड करू त्याचे नोटिफिकेशन्स येतील. सध्या इथे थांबूयात. पाहत राहा Paisapani.